इमॅजिन करा, तुम्ही भारतामध्ये नाही तर पाकिस्तानमध्ये राहताय आणि या पाकिस्तानमध्ये तुम्ही एक रिलिजियस मायनॉरिटी आहात. म्हणजे हिंदू, जैन, ख्रिश्चन, पारसी म्हणजे मुस्लिम सोडून इतर धर्मियांपैकी. इथं पाकिस्तानामध्ये तुमच्या समाजाचे पॉप्युलेशन खूपच कमी आहे आणि याच कारणामुळं तुम्ही इथं उत्पीडित आहात, पर्सिक्युटेड आहात. म्हणजे तुमच्यावरती सतत कुठला ना कुठला तरी अत्याचार होतोय. त्यामुळे तुमचा जीव वाचवून तुम्ही आलात भारतामध्ये इथं सुखानं राहण्यासाठी, सेटल होण्यासाठी. कित्येक वर्ष अशीच निघून गेली आणि तुम्ही स्वतःला थ्राईव्ह करण्याविषयी विचार केला, म्हणजे आपलं बस्तान बसवण्याविषयी विचार केला. याचा अर्थ बिझनेस करणं, इथं घर घेणं, कुठेतरी ऍडमिशन घेणं, कुठल्या तरी गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं. पण अचानक तुमच्या हे लक्षात आलं की तुम्ही एक इलिगल मायग्रंट आहात, या देशाचे तुम्ही नागरिकच नाही आहात आणि त्यामुळंच या देशाचे कुठलेच बेनिफिट्स तुम्ही एन्जॉय करू शकत नाही. तरी तुम्ही इथली सिटिझनशिप मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलात आणि तुमच्या असं लक्षात आलं की ही जी सिटिझनशिप आहे ती मिळवण्यासाठी फार जास्त वेळ लागणार आहे. तर ज्याच्याविषयी मी बोलती आहे तोच आहे C A A, म्हणजे citizenship amendment act two thousand nineteen. हा भारतातला पहिला असा ऍक्ट आहे जो रिलिजनच्या बेसिसवरती नागरिकता देण्याविषयी बोलतोय. त्यामुळंच हा ऍक्ट सगळ्यात जास्त कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये राहिलाय. भारतामध्ये भारतीय नागरिक होण्याचे एकूण पाच मार्ग आहेत. एक एक करून आपण पाहू. त्यातला पहिला मार्ग म्हणजे तुम्ही जर भारताच्या भूमीमध्ये जन्म घेतला असेल तर, दुसरा म्हणजे तुमचे पूर्वज जर इथं राहत असतील तर, तिसरा म्हणजे नोंदणीमुळे किंवा रजिस्ट्रेशनमुळे, पुढचा प्रकार म्हणजे नॅचरलायझेशन प्रोसेसमुळे, म्हणजे तुम्ही खूप काळ इथं राहताय, भारतामध्ये राहताय आणि नॅचरलीच इथले सिटीजन बनलेले आहात, किंवा incorporation of territory into India, म्हणजे इतर देशांच्या ज्या सीमा आहेत त्या सीमा भारतामध्ये इन्कॉर्पोरेट झाल्या असतील तर त्या सीमेच्या भागातल्या लोकांना आपोआपच भारतीय नागरिकत्व प्राप्त होतं. एक मिनिट, एक मुद्दा मी इथं क्लिअर करते. या व्हिडिओमध्ये आपण दोन शब्द आहेत ते वारंवार पाहणार आहोत. त्यातला पहिला शब्द म्हणजे पर्सिक्युटेड कम्युनिटी आणि दुसरा शब्द म्हणजे इमिग्रंट्स. पर्सिक्युटेड कम्युनिटी म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीवरती दुर्व्यवहार करणे किंवा डिस्क्रिमिनेशन करणं, म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती सतत अत्याचार करणे, तर अशा व्यक्तींना म्हणलं जातं की पर्सिक्युटेड कम्युनिटी. आणि इमिग्रंट्स म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती स्वतःचा देश सोडून दुसऱ्या देशामध्ये कायमची राहायला गेलेली असेल तर त्याला म्हणायचं इमिग्रंट्स.
मी मघाशी तुम्हाला भारतामध्ये भारतीय नागरिक होण्याचे जे पाच मार्ग सांगितले होते त्या पाच मार्गांपैकी एक पद्धत, एक मार्ग जो इमिग्रांट्सच्या सतत कामाला येतो तो म्हणजे नॅचरलायझेशन प्रोसेस. कारण हे जे इमिग्रांट्स असतात ते कोणत्याही डॉक्युमेंट्स शिवाय भारतामध्ये येतात, कुठलेही डॉक्युमेंट सोबत न घेता भारतामध्ये येतात. त्यामुळे ते वर्षानुवर्ष इथे राहिले तर त्यांना भारतीय नागरिकत्व प्राप्त होतं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की नागरिकत्व सुधारणा कायदा आहे म्हणजे हे जे C A A आहे ते नेमकं आहे काय आणि नेमकं आहे कुणासाठी? तर ऐका, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमध्ये ज्यांच्यावरती अत्याचार होत आहेत त्या अल्पसंख्याकांसाठी, ज्याला म्हटलं जातं ऑप्रेस्ड मायनॉरिटीज, हा मूळचा शब्द, ज्यामध्ये हिंदू, शीख, जैन, बौद्ध, ख्रिश्चन आणि पारशी यांचा समावेश होतो. या लोकांनी म्हणजे या मायनॉरिटी कम्युनिटीनं आमच्यावरती इथं अन्याय होतोय, अत्याचार होतोय म्हणजे कुठं तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामध्ये यापैकी एका देशात. तर असे जे persecuted minorities असतील म्हणजे ऑप्रेस्ड मायनॉरिटीज यांना बेकायदा स्थलांतरित मानलं जाणार नाही आणि त्यांना भारतीय नागरिकत्व दिलं जाणार आहे. यासाठी अट आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी त्यांचा भारतामध्ये निवास होता हे त्यांनी सिद्ध करणं. आता आपल्या भारतामध्ये नागरिकत्वाची जी मूळची तरतूद आहे ती आहे राज्यघटनेतली. या तरतुदीनुसार आलेलाच नागरिकत्वाचा मूळचा कायदा तो म्हणजे एकोणीसशे पंचावन्नचा citizenship act nineteen fifty five. या मूळच्या कायद्यामध्ये सुद्धा कोणत्याही व्यक्तीला या देशाचं नागरिकत्व मागण्याचे अधिकार आहेत. फक्त त्या व्यक्तींना भारताच्या भूमीवरती सलग अकरा वर्ष आपलं कायदेशीररित्या असणं म्हणजे स्वतःचा लीगल प्रेझेन्स जो आहे तो सिद्ध केला पाहिजे. आता नागरिकत्व सुधारणा कायद्यानुसार ही मर्यादा सलग सहा वर्षापर्यंत कमी करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल त्याची घटनात्मक तरतूद व्यवस्थित पूर्ण करण्यात आली. खरं पाहता भारतीय जनता पार्टीनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपल्या घोषणापत्रामध्ये असं स्पष्ट केलेलं होतं की आम्ही C A A घेऊन येऊ आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमध्ये जे शरणार्थी आहेत किंवा जे मायग्रंट्स आहेत त्यांना भारतीय नागरिकत्व देऊ. भारतीय जनता पार्टीचा हा अजेंडा अत्यंत स्पष्ट होता आणि या अजेंड्याच्या आधारावरतीच भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालेलं होतं. तीनशे ऐंशी विरुद्ध ऐंशी इतक्या प्रचंड फरकानं हे विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झालं होतं पुढे राज्यसभेमध्ये एकशे पंचवीस विरुद्ध एकशे पाच इतक्या फरकानं हे विधेयक मंजूर झालं. म्हणजे या कायद्यासाठी घटनात्मक व्यवस्था पाळली गेलेली आहे. मुळातच एखादा कायदा लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये मंजूर झाला आणि सन्माननीय राष्ट्रपतींची त्याच्यावरती स्वाक्षरी झाली तर ते या देशातील सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या विचारधारा या सगळ्यावरती पाळण्याचं बंधन आहे का, असा प्रश्न सतत विचारला जातो. तर लोकशाही आपली असं सांगते, असं बंधन अजिबात नाही. कुणालाही या संदर्भात आपलं मत मांडण्या मांडण्याचा जरूर अधिकार आहे. पण लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जे विधेयक मंजूर झालेलं आहे ते जर तुम्हाला नामंजूर असेल तर या देशाच्या लोकशाही कार्य पद्धतीमधला तुमच्या समोरचा पहिला रस्ता आहे तो म्हणजे या विधेयकाच्या घटनात्मक वैधतेला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणं. त्यानुसार काही जण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले सुद्धा, पण एकीकडे हे करत असताना पद्धतशीरपणानं या मुद्द्यावरून देशातल्या काही भागांमध्ये दंगली पेटवल्या गेल्या. आता हे सगळं पुराण ऐकत असताना असं जाणवलं जाणवतं की या कायद्यामध्ये विरोध करण्यासारखं काहीच नाहीये. पण बऱ्याच लोकांच्या मध्ये म्हणजे बरेच लोक असं म्हणतात की भारत हा एक धर्मनिरपेक्ष देश आहे, त्यामुळं हा कायदा मुस्लिम विरोधी आहे. प्रत्येकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या अनुच्छेद चौदाचं हा कायदा उल्लंघन करतो. आता अनुच्छेद चौदा काय आहे राज्यघटनेतला, तर equality before law and equal protection of law. भारताच्या घटनात्मक व्यवस्थेमध्ये पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनची व्याख्या आधीच केलेली आहे. खरं पाहता हा जो कायदा आहे हा पूर्णपणे कायदेशीर आहे. चला तुम्हाला रियालिटी सांगते. पाकव्याप्त काश्मीर मधला एकशे चौदा किलोमीटरचा वोकन कॉरिडॉर नावाचा एक भाग आहे, तो अफगाणिस्तानची सीमा आहे. भारतीय उपखंडाचा म्हणून भूराजकीय असा एक प्रकृती धर्म आहे. अन्यथा अफगाणिस्तानातील हिंदू इसवी सन एक हजाराच्या आसपास नामशेष झाले. गजनी मोहम्मदचे आजोबा सुद्धा हिंदूच होते. तो ज्यांच्याशी लढला त्या राज्यांचं नाव सुद्धा हिंदूशाही राज्य असंच होतं. महाभारत आणि वेदांमध्ये सुद्धा त्या पर्वतांचं नाव आहे नील पर्वत. आज त्याचं नाव आहे हिंदुकुश पर्वत. याचा अर्थ जिथं हिंदूंची कत्तल झाली त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा तिथं हिंदूंवरती सतत अत्याचार होत राहिले. त्यामुळं ज्या देशांचा C A A मध्ये समावेश करण्यात आलेला आहे त्यांचा पूर्व इतिहास काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. उगीचच हा कायदा मुस्लिम विरोधी आहे असं म्हणून अपप्रचार करणाऱ्या लोकांच्या बुद्धीची खरंच कीव करावीशी वाटते.
अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधल्या अल्पसंख्याकांवरती अत्याचार होतात. मी अल्पसंख्याकांवरती असं म्हणते, त्यांना भारतामध्ये येण्यासाठी परवानगी आहे. यामध्ये मुस्लिमांवरती अन्याय करण्याचा प्रश्न येतोच कुठं? अहो, ज्यांच्या पिढ्यानपिढ्या, अक्षरशः पिढ्या भारतामध्ये गेल्या, या भारतानं त्यांचं भरण पोषण केलं, अशा मुस्लिमांचं स्थान असुरक्षित होण्याचा प्रश्न इथं येतोच कुठं? त्यामुळं मुस्लिम नागरिकांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. अहो, तुम्ही ऑलरेडी भारतीय आहात. मुळात एकोणीसशे पन्नास नंतर आपण पाकिस्तानला तिथल्या अल्पसंख्याकांची तुम्ही काळजीच घेत नसून त्यांच्यावरती सातत्यानं अन्याय होतात याबद्दल कधीच विचारलेलं नाही, कारण तसं करणं हे सेक्युलर वादाविरुद्ध मानलं गेलं असतं. पाकिस्तान अस्तित्वात आल्यानंतर पश्चिम पाकिस्तानमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर त्यावेळच्या सुमारे चार कोटी लोकसंख्येपैकी तेवीस टक्के म्हणजे एक कोटी काही लाख हिंदू होते. आता पाकिस्तानची लोकसंख्या सोळा कोटींच्या पेक्षा जास्त झालेली आहे. संख्याशास्त्रीय तर्कानुसार हिंदूंची लोकसंख्या चार कोटींपेक्षा जास्त असणं अपेक्षित होतं, पण ती आजच्या घडीला पन्नास लाखांपेक्षा सुद्धा कमी असून हा आकडा तीन टक्क्यांच्या सुद्धा खाली गेलेला आहे. मग कुठं गेले ते हिंदू? खरं तर त्यांच्यावरती सक्तीच्या धर्मांतरासाठीचा जबरदस्त प्रभाव होता. या दबावामुळेच काहींनी ते मान्य सुद्धा केलं. ही बाब खुद्द इम्रान खान यांनी पंतप्रधान झाल्यानंतर जाहीरपणे सांगितलेली होती. पण आपण आजवर त्याविषयी कधीच बोललो नाही. पाकिस्तानातील हिंदूंच्या मानवाधिकारांवरती गदा आणली जाते. तिथले हिंदू जे आहेत त्या हिंदू स्त्रियांना पळवून नेलं जातं, त्यांच्यावरती बलात्कार केले जातात, सक्तीनं त्यांचा निकाह लावून दिला जातो. याविषयी कधी कुणी चकार शब्द सुद्धा बोललं नाही. आणि बांगलादेशमध्ये सुद्धा तेच घडतंय. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश हे तिन्ही देश इस्लामी रिपब्लिक आहेत. या तिन्ही देशांच्या राज्यघटनेनुसार इस्लामला शासनमान्य धर्म म्हणून मान्यता आहे. त्यामुळे तिथं अन्य धर्मीयांना कसलेच मानवाधिकार दिले जात नाहीत. पूर्व पाकिस्तान उर्फ बांगलादेशमध्ये पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी हिंदूंची लोकसंख्या एकतीस टक्के इतकी होती. आज ती आठ टक्क्यांवरती आलेली आहे. याचाच अर्थ जे पश्चिम पाकिस्तानात झालं तेच आज बांगलादेशमध्ये घडतंय. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशमधून एक कोटी निर्वासित भारतामध्ये आलेले होते. त्यापैकी सत्त्याण्णव लाख हिंदू होते. याचं कारण तिथे हिंदूंच्या कत्तली करण्याचे आदेश पाकिस्तानी सैन्याला दिले गेलेले होते. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश हे इस्लामिक रिपब्लिक असून तिथे हिंदू अल्पसंख्याकांवरती आलेले आहेत आणि आजही चालू असलेल्या अत्याचाराची पार्श्वभूमी असल्यामुळं C A A साठी या तिन्ही देशांची निवड करण्यात आलेली आहे. अमित शहांनी वेळोवेळी मुस्लिम कम्युनिटीला विश्वास देण्याचा प्रयत्न केला, बाबांनो, हा कायदा नागरिकत्व देण्यासंबंधीचा आहे. कुणाला? तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातून आलेल्या पर्सिक्युटेड मायनॉरिटीजना. हा कायदा नागरिकत्व काढून घेण्यासंबंधीचा कधीच नाही आणि हेच त्यांनी संसदेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळं एक सुजाण नागरिक म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे की या कायद्याला विरोध करून, तो मुस्लिम विरोधी असल्याचा खोटा प्रचार करून बेगडी धर्मनिरपेक्षता आणि सेक्युलर वाद दाखवण्याचे मुळीच प्रयत्न करू नका आणि असे प्रयत्न करणं हे थांबलं गेलं पाहिजे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. C A A वरती तुमचं मत काय आहे ते देखील मला सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.